नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. स्टार्स प्रकल्पांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना BLENDED MODE course पूर्ण करणे अनिवार्य आहे. हा कोर्स प्रत्येक शिक्षकाने करणे गरजेचे आहे. सर्व्हिस बुकला याची नोंद होणार आहे. म्हणूनच हा कोर्स पूर्ण करण्याकरिता 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख देण्यात आली होती. आता मात्र ही तारीख बदलविण्यात आलेली आहे, मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कोणत्या तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे दिनांक 29/11/2024 रोजी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. प्रति दिलेले सर्व अधिकारी. विषयामध्ये काय दिलं आहे बघा. स्टार्स प्रकल्प अंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना गरजाधिष्ठित प्रशिक्षणासाठी BLENDED MODE कोर्ससाठी मुदतवाढ देण्याबाबत दिनांक 9/10/2024 आणि दिनांक 18/11/2024 रोजी जारी करण्यात आलेल्या पत्राचा संदर्भ देण्यात आलेला आहे. सन 2022-23 या आर्थिक वर्षात स्टार्स प्रकल्पांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या गरजाधिष्ठित प्रशिक्षणासाठी एकूण 20 विषयांवर ब्लेंडेड कोर्स जे ऑनलाईन आहे विकसित करण्यात आलेले आहे. सन 23-24मध्ये स्टार्स प्रकल्पांतर्गत विभागाच्या वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्र मधील मंजूर उपक्रमात सदर उपक्रमाचा समावेश आहे. राज्यातील 20 जिल्ह्यातील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांच्या सहकार्याने सदर कोर्स विकसित करण्यात आलेले आहे. सदरच्या सर्व कोर्सेसची अंतिम पडताळणी करण्यात आलेली आहे. मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांचे ब्लेंडेड कोर्सेस पूर्ण करण्यासाठी दिनांक 11/10/2024 ते दिनांक 30/11/2024 या कालावधीत हा कोर्स पूर्ण करायचा होता. परंतु जिल्ह्याची कोर्स नोंदणी संख्या कमी असल्यामुळे शिक्षकांना सदर कोर्स पूर्ण करण्यासाठी दिनांक 10/12/2024पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. यापुढे मुदतवाढ देण्यात येणार नाही अशी सुद्धा सूचना करण्यात आलेली आहे. अनुराधा ओक, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या सहीनिशी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे.
या प्रशिक्षणाची नोंदणी कशा प्रकारे करायची आणि हे प्रशिक्षण कसं पूर्ण करायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन परिपत्रकासह. धन्यवाद.